आपली स्पर्धा आपल्याशीच असली की अधिक यश मिळते. मित्रांनो नमस्कार, मी Advocate - Gokul Kadam, कायदा सल्लागार, पुण्याहून आपले स्वागत करतो. मित्रांनो, अनेकदा असे आढळून येते की एकत्र कुटुंबातील वडिलोपार्जित जी मिळकत आहे ती वाटणी करून सामायिक स्वरूपात वापरण्यात येत असते. परंतु अशी जमीन जर एका हिस्सेदाराला गहाण ठेवायची असेल तर तो ठेवू शकतो का, किंवा त्याला इतर सहहिस्सेदारांची संमती आवश्यक असते का, हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. आता आपल्याला हे माहिती आहे की एखादी मालमत्ता एखाद्या व्यक्तीला किंवा संस्थेला ज्यावेळेस आपण गहाणखत करून देत असतो त्यावेळेस त्या मालमत्तेचे मूल्य व त्याच्यावर आधारित टक्केवारीनुसार आपल्याला ती रक्कम आपणास कर्ज म्हणून मिळत असते. आणि जर समजा बँकेचे जे कर्ज आपण घेतलेले आहे त्याची जर परतफेड केली नाही तर जी काही संस्था असेल ती जी काही मालमत्ता गहाण ठेवलेली आहे तिला विकून त्या संस्थेचे पैसे ती वसूल करत असते. आणि हेही आपल्याला माहिती आहे, जर समजा एखादी मालमत्ता विकायची असेल तर त्या मालमत्तेचे टायटल क्लिअर आहे का, हाही एक मोठा प्रश्नचिन्ह आहे. आता जर समजा एखाद्या जमिनीचा जो काही तुकडा आहे तो 40 गुंठ्याचा आहे आणि त्यामध्ये 4 हिस्सेदार आहेत, तर प्रत्येकाला येथे 10 गुंठ्याचा तुकडा हा येणार आहे. परंतु जर समजा येथे वाटप झालेले नसेल तर तो 10 गुंठ्याचा तुकडा जो आहे तो कुणाच्या नावावर आहे किंवा कुणाला कोणता द्यावा हाही संभ्रम येथे निर्माण होत असतो. आणि अशा परिस्थितीत समजा जर एखाद्या हिस्सेदाराने त्याच्या नावे येणारा 10 गुंठे जो काही तुकडा आहे तो जरी गहाण ठेवलेला असेल तरी देखील पुढे जाऊन अनेक वाद तेथे निर्माण होत असतात किंवा होऊ शकतात. कारण जर एखाद्या हिस्सेदाराने 10 गुंठे क्षेत्राचे गहाणखत करून वित्तीय संस्थेकडून जर कर्ज घेतलेले असेल आणि तो जर ते कर्ज परतफेड करू शकत नसेल तर येथे वित्तीय संस्था जी आहे ती 40 गुंठ्यापैकी असे कोणते 10 गुंठे आहेत की ते विकू शकेल, असा वाद येथे मोठ्या प्रमाणात निर्माण होऊ शकतो. कारण इतर 3 हिस्सेदार जे आहेत ते तेथे विरोध करतील ही बाब देखील सत्य आहे. त्यामुळे जर एखादी सामायिक जमीन गहाण ठेवायची असेल तर येथे संपूर्ण जमीन ही गहाण ठेवणं योग्य असतं व यासाठी जे काही हिस्सेदार आहेत त्यांनी एकत्रित येऊन तसा निर्णय करणं देखील महत्त्वाचं असतं. आणि ही बाब जर शक्य नसेल तर सर्व हिस्सेदारांनी एकत्रित येऊन त्या जमिनीचे सरस नीरस मानाने वाटप करून ते विभाजन करून त्यानंतर प्रत्येकाने आपला हिस्सा विभक्त करून घेणं हे योग्य ठरत असतं. तर मित्रांनो, अशाच नवनवीन कायदेविषयक व्हिडिओला समजून घेण्यासाठी या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. याआधी मी अनेक कायदेविषयक व्हिडिओ या माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकलेले आहे, ते देखील तुम्ही बघू शकता. धन्यवाद.